असे मऊ लुसलुशीत आणि गरमागरम घरी बनवलेले खमंग असे फणसाचे सांदण खायला कुणाला बरं नाही आवडणार. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी आले आहे रत्नागिरीला माझ्या माहेरी आणि तिथेच आपल्या घराजवळील बरक्या फणसापासून आपण आजची ही रेसिपी बनविणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात कोकणामध्ये प्रामुख्याने फणसाचे सांदण, फणसाचे वडे अशा रेसिपी बनवल्या जातात. फणसाचे सांदण ही कोकणातील अत्यंत पारंपरिक अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या या रेसिपीला. इथे मी शेतातील जुने तांदूळ स्वच्छ धुवून निथळून एका कपड्यावरती सुकवून घेतले आहेत आणि तांदूळ सुकल्यानंतर ते एका कढईमध्ये घेऊन कुरकुरीत व खरपूस होईपर्यंत छान भाजून घेतले आहेत आणि या तांदळाचा मिक्सरला जाडसर असा रवा काढून घेतला आहे. फक्त मिक्सरला रवा काढताना त्यामध्ये रव्याबरोबर थोडे पीठही येते, त्यामुळे ते चाळणीवर चाळून पीठ आपल्याला वेगळे करायचे आहे व चाळणीवरील रवा आपल्याला वापरायचा आहे. इथे आपला फणसही फोडून तयार आहे. गरे दिसायला तर खूपच छान रसाळ आणि पिवळे धमक दिसत आहेत. आपण या गऱ्यांपासून पारंपरिक पद्धतीने टोपावर चाळण ठेवून त्याचा रस काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने रस काढताना बिया आणि गऱ्यांचा चोथा वेगळा होतो व आपल्याला फक्त आणि फक्त दाटसर असा रस मिळतो. हे गरे चवीला खूपच गोड आहेत, त्यामुळे आपल्याला मिळणारा रसही तितकाच मधुर आणि घट्टसर असा आहे. इथे एका टोपामध्ये आपण 4 वाट्या रवा आणि 4 वाट्या रस घालून मिश्रण एकत्र केले आहे आणि रसाबरोबरच तांदळाचा रवा भिजण्यासाठी पाणी घालणे अत्यंत आवश्यक असते, त्यामुळे आपण थोडे थोडे करून ह्याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. इथे मी 4 वाट्या रवा घेतला आहे, त्याला साधारणपणे 2 वाट्या इतके पाणी लागले आहे.
आणि पाण्याचे प्रमाण हे आपल्या रव्यानुसार कमी जास्त लागू शकते आणि आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ही इडलीच्या बॅटरप्रमाणेच ठेवायची आहे. इडलीच्या बॅटर इतपतच हे मिश्रण सैल ठेवायचे आहे आणि 2 तास इतका वेळ आपल्याला मुरण्यासाठी द्यायचा आहे. 2 तासानंतर आपला रवा चांगला भिजलेला असेल, मुरलेला असेल आणि रवा भिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 वाटी इतका गूळ घातला आहे. फणसाचे गरे चवीला अत्यंत गोड आहेतच, त्यामुळे 2 वाटी इतका गूळ पुरेसा आहे. त्याचबरोबर 1 चमचा इतकी वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. हे मिश्रण पुन्हा एकदा छान एकत्र करून ढवळून घ्यायचे आहे. इथे आपले मिश्रण व्यवस्थित ढवळून झाले आहे. आता आपण सांदण करण्यासाठी वाटीला तूप लावून घेऊया. आपण हे सांदण इडली पात्रातही करू शकतो. अशा प्रकारे तूप लावून झालेले आहे आणि शेजारी गॅसवर एका टोपावरती चाळण ठेवून आपण सांदण वाफवण्याची पूर्वतयारी करून ठेवली आहे. पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे. तूप लावलेल्या वाटीच्या तळाशी आपण थोडे थोडे ओले खोबरे घालून घेत आहोत. आपल्याला आवडत असल्यास आपण मिश्रणामध्येही खोबरे मिक्स करू शकता. आणि 2 ते 3 चमचे इतके बॅटर वाटीमध्ये भरून वाटी टॅप करून आपण ती चाळणीमध्ये वाफण्यासाठी ठेवून देऊया. अशा प्रकारे आपण सर्व वाट्या भरून वाफण्यासाठी ठेवून दिल्या आहेत. आपल्याला हे सांदण 20 ते 25 मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. पहिले 15 मिनिटं मोठ्या आचेवर आणि नंतरची 10 मिनिटं मध्यम आचेवर सांदण वाफवल्यानंतर आपण जवळजवळ 25 मिनिटांनी पुन्हा चेक करून बघूया.
सांदणामध्ये सुरी घालून पाहिली असता ती क्लीन आली आहे. याचा अर्थ आपले सांदण व्यवस्थित तयार झाले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सांदण अगदी सहज वाटीतून निघून येत आहे. अशा प्रकारे आपले फणसाचे सांदण तयार झाले आहे. खायला अतिशय खमंग लागणारे हे सांदण आपणही नक्की ट्राय करा. बरका फणस मिळाल्यास आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा व कमेंट करून मला जरूर कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तरच लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारचे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलच्या रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.